Rohit Arya सरकारी कंत्राटदार असल्याचं देखील उघड झालेलं आहे. बघा, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. शिक्षण खात्याचे कंत्राटाचे पैसे थकले होते आणि त्याचा राग कुठेतरी त्याच्या डोक्यात होता, त्याच्या मनात होता आणि म्हणूनच या संतापातून त्यांनी या मुलांना ओलीस ठेवलं होतं. तब्बल दोन कोटी रुपये थकल्याचा राग त्याच्या मनात होता आणि पैसे थकवल्यानंच रोहितनं हा सगळा मुलांच्या अपहरणाचा कट रचला. Rohit Arya हा सरकारी कंत्राटदार असल्याची माहिती समोर आली आहे. शिक्षण खात्याने कंत्राटाचे दोन कोटी रुपये दिले नाही याचा राग त्याच्या डोक्यात होता आणि म्हणूनच त्यांनी या सतरा मुलांना आपल्या ताब्यात ठेवलं होतं, त्यांना ओलीस ठेवलं होतं, अशी माहिती आता समोर आली आहे. पैसे थकवल्यानंच रोहित आर्यानं मुलांच्या अपहरणाचा कट रचला. रोहितकडे एअरगन आढळलेले आहे, पोलिसांनीच अशी माहिती दिलेली आहे. एकूण एकोणीस जणांना त्यांनी ताब्यात ठेवलं होतं, त्यामध्ये सतरा मुलं होते, एक ज्येष्ठ नागरिक होता, एक सिव्हिलियन होता, अशी मुंबई पोलिसांची माहिती आहे. बाथरूममध्ये घुसून त्यानंतर हा आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. मात्र याच्या मनात कुठला राग होता त्याचं कारण आता समोर आलेलं आहे. सरकारी कंत्राटदार असलेल्या रोहित आर्यच्या मनात होता की आपले पैसे मिळाले नाहीत. पैसे थकवल्यानं रोहितनं हा अपहरणाचा कट रचला. सरकार विरोधात राग मनात धरून त्यांनी मुलांना ओलीस ठेवलं होतं. बघा, Rohit Arya हा पुण्यात राहतो. शिक्षण विभागाशी संबंधित कामाचं टेंडर मिळालेलं होतं. बघा, रोहितची सगळी कुंडलीच आता समोर आलेली आहे. कामाचे पैसे मिळत नसल्याचा त्याचा आरोप आहे. यासाठी रोहित आर्यकडून अनेक वेळा आंदोलन देखील करण्यात आली आणि पैसे मिळाले नाहीत म्हणूनच संतापातून त्यानं हे टोकाचं पाऊल उचललं, त्याने मुलांना ओलीस ठेवलं, अशी माहिती आता समोर आलेली आहे. पोलिसांना दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी म्हणजेच पावणे दोन वाजता ही घटना कळाली आणि त्यानंतर पोलिसांकडून मुलांचा सुटका करण्याची रणनीती आखण्यात आली आणि बाथरूममध्ये घुसून पोलिसांनी या रोहित आर्याला ताब्यात घेतलं आणि मुलांची सुखरूप सुटका केली. मात्र त्यांनी असं का केलं त्याचं धक्कादायक कारण आता समोर आलेलं आहे. कंत्राटाचे पैसे सरकारनं दिले नाही, त्याचा राग त्याच्या मनात होता आणि म्हणूनच त्यांनी हे टोकाचं पाऊल उचलत मुलांना ओलीस ठेवलं होतं. रोहित हा पुण्याचा रहिवासी आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.